आज आपल्याला काळ्या तिखटाची रेसिपी शिकायची आहे आणि काळे तिखट कोणत्या पद्धतीनं बनवायचं, कसं बनवायचं, कुठले पदार्थ भाजायचे, कुठले तळायचे आणि कुठले कच्चे वापरायचे या संदर्भातली माहिती घेतोय. सगळे मसाले इथं मांडून ठेवलेले आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे. प्रथम मी हे तेजपान घेतोय, हे कढईमध्ये ठेवले, तोडून ठेवले. ह्याचा कलर हिरवा असावा, पिवळं नसावं, मध्ये जाळी नसावं, आळी नसावं, अशा पद्धतीचं असावं. ह्याच्यामध्ये थोडं भुरकं आहे, हिरवं आहे. क्लिअर हिरवं असलेलं पान सगळ्यात उत्तम आणि चांगलं असतं. त्याच्यानंतर इथं आपल्याला मोहरी आहे. ही मोहरी काळी आहे ही आणि विशेषतः बारीक आहे. मोठी मोहरी असती तर अधिक जरा रुची आली असती. ही बारीक मोहरी आहे. मोहरीमध्येही दोन प्रकार आहेत, पिवळी मोहरी आणि काळी मोहरी. काळीमध्येही दोन प्रकार, बारीक आणि मोठी. पिवळीमध्येही असेच प्रकार आहेत. तर आपल्याला शक्यतो मोठी काळी मोहरी वापरायची आहे. त्याच्यानंतर हे खसखस आहे. ह्या खसखसचा रंग पिवळा दिसतो, म्हणजे ही खसखस जुनी आहे, बऱ्याच दिवसाची आहे. पांढरी शुभ्र असावी खसखस, त्याला जाळी नसावी, मध्ये आळी नसावी, अशा पद्धतीची. खाल्ल्यानंतर ती खसखस गुळचट लागते, तशी लागावी. ही कडवट लागते खसखस आणि याच्यात जाळीही वगैरे झाल्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला हा जो पदार्थ आहे तो व्यवस्थित निवडायचा आहे. त्याच्यानंतर ही मेथीदाणे आहेत. ही मेथीदाणे गावरान आहेत आणि बारीकही आहेत, काळपट बारीक. म्हणजे ध्यानी मनीने भरणारं जे मटेरियल असतं ते ओरिजिनल गावरान असलेलं असतं किंवा सेंद्रिय शेतीतलं असतं. तर हे आपल्याला गावरान मेथीदाणे दिसतात. हे पाकिटातले जिरे आणलेले आहेत. ह्याचा कलर हा असा दिसतो. हे पांढऱ्या जागेत इथं आहे, म्हणजे ह्याला हे जागा सोडलेली आहे. जिरे हे मध्यभागी जाड बाजरी कलरचे, दोन्ही टोकाला बारीक असावे, मध्यभागी जाड असावे, मध्ये पावडर नसावी, जाळी आळी नसावी, अशा पद्धतीचे हे जिरे लागतात. ही शहाजिरे आहेत. हे शहाजिरे बघा, हे अशा पद्धतीचे आहेत. थोडं वास घेऊन बघितलं तर वास येतो. ठीक आहे. हे नंबर 2च्या मधली क्वालिटी आहे. 1 नंबरची क्वालिटी थोडंसं हे धरा जिरा शहाजिऱ्याचा कलर असाच राहतो, पण लंबाकार असतात, थोडं काळपट दिसतात. आणि जर समजा कुजलेला आहे का चांगला आहे बघण्यासाठी आणि व्यवस्थित आहे का नाही बघण्यासाठी असं थोडं किंवा असं हे चोळून जर आपण बघितलं तर ह्याचा वास येतो. असं जर बघितलं तर हां व्यवस्थित आहेत हे. त्याच्यानंतर हे तीळ आहे. तीळ हे पालिश केलेलं नाही, गावरान तीळ आहे, बिना पालिशचं आहे, म्हणून खाण्यासाठी उत्तम. ह्याच्यात ही जाळी आळी असते. जर आपण थोडंसं भांड्यामध्ये किंवा सुपामध्ये घेऊन जर ह्याला फटकलं बघितलं तर जाळी दिसते, आळी दिसते. पण असं मी करून बघतोय, ह्याला म्हणजे पीठ लागत नाही, जाळी आळी कुठं काय जाणवत नाही, म्हणजे तीळ हे चांगलं आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याकडे 3-4 पदार्थ आहेत. हा हिंग आहे, हा हिंग काळा आहे मला आणि हा हलका लागतो वजनामध्ये, म्हणजे हे भुसकं आहे. ओला जितका हिंग राहील तेवढं चांगला. आणि ह्याचा कलर फिकट चॉकलेटी कलर असतो, एवढा काळा नसतो. दालचीन आपलं सॉरी सुंठ घेत असताना बघा, निवडत असताना हे 2-3च इथं तुकडे आहेत, पण सगळे तिन्ही 4 तुकडे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. पण मला ज्या पद्धतीचा प्रोसेसला तुकडा पाहिजे तसा नाही. हे दोन जे तुकडे दिसतात आपल्याला, हे असे भरून म्हणजे सुंठ असावी, शक्यतो भरून असावी अशी. हे बघा सोपट आहे.
हे भरून आहे, हे बघा असं तुकडा भरून असावं, हे असलं सुंठमध्ये नसावं, ह्याला काहीच उपयोग नाही घेऊन. मध्ये पांढरी पावडर निघाला पाहिजे, त्यासाठी अशी जाड असलेली सुंठ घ्यावी आणि शक्यतो पांढरा कलर असावा, असं काळपट नसावं. तळायला आणि पुन्हा वाटायला सुद्धा हे सळत असतं. दालचिनी निवडत असताना हे बघा दालचिनी, ही दालचिनी आतून जो भाग आहे पूर्ण लाल नाही, फिक्कट फिक्कट पांढरा झालेला आहे आणि त्याच्यामुळं ही जास्त दिवसाची दालचिनी आहे किंवा घोळून घोळून बरेच दिवस राहिलेली, नंतर हे विकायला काढल्यासारखी आहे. तर दालचिनीचा कलर आतून हे थोडंसं बरं दिसतंय, लाल कलर दिसावा, शक्यतो अशी पातळ असावी आणि पाठ जी आहे अशी भुरक्या कलरची असावी. म्हणजे हे भुरका कलर आहे ना, अशा पद्धतीचं असलेली दालचिनी उत्तम. ह्याच्यामध्ये जाड दालचिनी असते, पातळ दालचिनी असते, त्याच्यानंतर रोळीची दालचिनी असते, रोळीचीच पुन्हा काळी दालचिनी असते. तर आपल्याला ही दालचिनीचे प्रकार म्हणजे लक्षात घेऊन आपल्याला योग्य वाटेल ती दालचिनी शक्यतो मसाल्यासाठी वापरत असताना मडियम आकाराची म्हणजे असे जाड असलेली पण आतून पूर्ण लाल आणि पाठ भुरक्या कलरची असलेली दालचिनी निवडायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा हिंग आहे आणि हा सुहानाचा हिंग आहे, पावडर आहे, शक्यतो चांगल्या क्वालिटीचा आहे. आपल्याला ह्या करायचं, ह्याचा कलर जर बघितला तर फिक्कट अशा पद्धतीचा दिसतो, पिवळसर दिसत नाही. तर हा हिंग उत्तम आपल्याला मानता येतो. त्याच्यानंतर लवंग आहे, ही लवंगसुद्धा निवडत असताना आपल्याला कशी चांगली आहे हे बघता आलं पाहिजे किंवा निवडता आलं पाहिजे. हे बघा, ही लवंग काळी दिसते. काळी लवंग कधीही चांगली नसते माझ्या माहितीप्रमाणे, जेवढा माझा अनुभव सांगतो त्याच्यामध्ये ही काळी लवंग एकतर तेल काढलेली असते नाहीतर कस गेलेली असते. ह्याचे फुलं गळाले नाहीत म्हणजे हे व्यवस्थित आहे पण जास्त दिवसाची आहे, हाताळण्यामध्ये कमी आली म्हणून हे फुलं कायम आहे. लवंग निवडत असताना फिक्कट चॉकलेटी कलर आला पाहिजे, हे दिसतं बघा थोडं बहुत असं, तर असं निवडले पाहिजे. आणि फूल गळालेली नसावी. हे लवंगाचं जे फूल असतं टोक शेवटचं, हे टोक आपलं गळालेलं नसावं, म्हणजे ती लवंग आपल्याला बरी असते. काळी नसावी, कुजकी नसावी, आपण मोठी बी नसली तरी चालेल पण बारीक असली तरी पण फिकट चॉकलेटी कलर असावा आणि त्या लवंगाला फूल असावं, अशा पद्धतीची लवंग घ्यावी. पावडर असलेली किंवा गाळ असलेली लवंग शक्यतो निवडू नये. ही लवंग काळसर आहे, त्याच्यामुळं पाहिजे तसा रिझल्ट नाही. तशा प्रकारचे लवंग अनेक ठिकाणी फिरतोय पण ती लवंग आपल्याला पाहायला सुद्धा मिळत नाही. योग्य त्या पद्धतीची लवंग आपण इथं हे करू शकत म्हणजे निवडलेली नाही. त्याच्यानंतर आहे आपल्याकडे दगडफूल. पूर्णतः हे म्हणजे ज्या पद्धतीचं असायला पाहिजे व्यवस्थित खुल्लं खुल्लं तसं हे नाही. ह्याच्यामध्ये चूर दिसतोय जास्त आणि कलरसुद्धा मट दिसतोय दोन्ही. ह्याचं पाठही बघितली मट्ट दिसते आणि पोटही बघितलं तर मट दिसतं. एक तर पूर्ण पांढरं शुभ्र असलं पाहिजे, हे असं जाळी आळीसारखं नसलं पाहिजे याला.
हे पूर्ण पांढरं आणि ह्याची पाठ ही पूर्णतः काळी असली पाहिजे. हे जास्त दिवस हाताळलेलं आणि नंबर 3 ग्रेडमधलं असू शकतं. ह्याची जी टेस्ट आहे ती साधारण असते, पण नंबर 1 ग्रेडमधलं काळं असतं, पांढरं असं हात लावल्यानंतर ह्याचं धूळ जास्त निघत नाही किंवा हातालाही लागत नाही कचरा. अशा पद्धतीचं जर असेल तर ते चांगलं. त्यातलं त्यात बऱ्यापैकी आहे, हे आपल्याला योग्य पद्धतीनं वापरता येईल प्रमाणामध्ये. मग असलं जर मटेरियल असेल तर आपल्याला मग थोडंसं जास्तीचं वापरावं लागतं. आता इथंच बघा, हे पूर्ण व्यवस्थित पांढरं दिसतं, ही व्यवस्थित काळं दिसतं, पण हा तुकडा बघा कसा दिसतो, हे बघा. म्हणजे टेस्टसाठी जी प्रकार लागतो तो.